नमस्कार. ऐश्वर्या खूपच ऋषिकेशवरती चिडलेली असते. ती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश जा, तुझ्या म्हाताऱ्या बापाला जाऊन सांग आपलं लग्न कोणत्याही परिस्थितीत होणार. जर का नाही झालं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या जानकीच्या आईच्या जीवाला धोका आहे, मी तिला कायमचा संपवून टाकेन. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच घाबरतो. इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्हाला माहिती आहे काही झालं तरी नाना या गोष्टीसाठी तयार होणारच नाहीत. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी आपल्याला बोलावं लागेल. तर इकडे जानकी ऋषिकेश नानासाहेबांच्या खोलीमध्ये आलेले असतात. त्यावेळेला नानासाहेब त्यांच्याकडे पाठ फिरवून बसतात आणि म्हणतात, हे बघा, तुम्ही जर का माझं मन वळवण्याचा प्रयत्न करायला आला असाल तर आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघून जा, कारण मला या विषयावर काहीच बोलायचं नाही आणि प्लीज हा विषय आता ताणायची गरजच नाही. प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा, कारण जानकी कितीही काही झालं तरी त्या नालायक मुलीजवळ मी माझ्या ऋषिकेशचं लग्न लागू देणारच नाही. तेव्हा लगेच जानकी दरवाजा लावते आणि म्हणते, नाना नाना तुम्ही कशाला काळजी करताय? अहो तुम्हाला काय वेड लागलंय का की मला वेड लागलंय? नाना तुमचा तुमच्या जानकीवरती विश्वास नाही आहे का? नाना काही झालं तरीसुद्धा मी माझ्या नवऱ्याचा हात त्या मूर्ख मुलीसोबत कसा काय देईन? तुम्ही अजिबात काळजी करू नका नाना, हे सर्व एक नाटक आहे आणि त्या नाटकाचा पर्दाफाश लवकरच होणार आहे. नाना प्लीज तुम्ही या सर्व गोष्टींमध्ये माझी साथ द्यावी एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, पण का का जानकी तुला एवढं सगळं सहन करायची गरज लागते? जानकी का, मला उत्तर दे. तेव्हा जानकी बोलते, कारण फक्त एकच, बाकी काही नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची नाना, मला माझ्या आईची गरज आहे आणि मला माझी आई सापडली पाहिजे, बाकी काही नाही. तेव्हा लगेच नाना बोलतात, म्हणजे तुझी आई त्या ऐश्वर्याच्या ताब्यात आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, हो नाना, माझी आई त्या ऐश्वर्याच्या ताब्यात आहे आणि म्हणूनच मला तिला चांगलाच धडा शिकवायचा आहे, म्हणूनच तर सर्व हे मी खपवून घेते, नाहीतर कोण आपल्या स्वतःच्या नवऱ्याचा हात असा दुसऱ्या बाईच्या हातात देईल? तुम्ही काळजीच करू नका नाना, ऐश्वर्याचं लग्न काही झालं तरी ऋषिकेशशी होणार नाही. नाना खरं सांगायचं तर आता कोणतेही प्लॅन रचले जाणार नाही, तर युद्ध होणार, युद्ध, आणि त्या युद्धात विजय मात्र आपलाच होणार. तेव्हा मात्र नाना बोलतात, जानकी तू हे सर्व का करतेस? तुझ्या आईसाठी करतेस हे मला कळलं, पण जानकी ती ऐश्वर्या खूप चालाक बाई आहे, तिच्या नादी लागू नको जानकी, नाहीतर सगळं होत्याचं नव्हतं होईल. जानकी प्लीज विचार कर. तेव्हा जानकी बोलते, मला कळतंय, मला समजतंय, तुम्हाला माझी काळजी आहे कळतंय, पण नाना प्लीज मला या गोष्टीमध्ये सहकार्य करा. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे नाना, तुम्हाला माहिती आहे का सारंग भाऊजी जिवंत आहेत, त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. आयत्या वेळी मी बरोबर सारंग भाऊजींना आणेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच नाना बोलतात, काय तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते पाठीकडून, काय ऋषिकेश रणदिवे काय केलं, स्वतःच्या बापाला मनवलंस की नाही? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तुझ्या तोंडाला लगाम घाल, तू काय बोलतेस कळतंय का? ऐश्वर्या तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे, मला या विषयावर वाद घालायचा नाही, मला फक्त आणि फक्त माझ्या होणाऱ्या नवऱ्याला जाब विचारायचा आहे की त्याचं काय ठरलंय, तो माझ्याशी लग्नाला तयार आहे ना? तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुझ्याशी लग्नाला तयार आहेत, तू काळजी करू नकोस. आणि लगेच ऋषिकेश मोठ्याने बोलतो, चल मेहंदीचा कार्यक्रम आहे ना तो उरकून घेऊया. तेव्हा लगेच अवंतिका बोलते, पण मेहंदीचा कार्यक्रम करायची गरजच नाही, कारण ऐश्वर्याच्या हाताला तर ऑलरेडी मेहंदी लागली आहे तुमच्या नावाची ऋषिकेश दादा. हे ऐकून ऐश्वर्या बोलते, कुणी काढली माझ्या हातावरती मेहंदी? तेव्हा अवंतिका बोलते, तुझी इच्छा असेल ना, कितीही इच्छा असेल तरीसुद्धा जानकी वहिनी तुझ्या हातावरती मेहंदी कधीच काढणार नाही. तुला काय करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी जानकी वहिनीला मी तुझ्या हातावर मेहंदी काढू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याकडे रागाने बघत असते. तर इकडे लग्नाचा दिवस उजाडतो. लग्नाचा दिवस उजाडल्यानंतर ऐश्वर्या खूपच खुश असते. ती तिच्या रूममध्ये नाचत असते, मोठमोठ्याने गात काय असते. ती म्हणत असते, कितीतरी दिवसांनी या सारंग नावाच्या माणसापासून माझा एकदाचा कायमचा संबंध संपणार, कारण ऋषिकेश रणदिवे हे नाव लावण्यात जेवढी मजा आहे ना तेवढी कोणतीच मजा नाही. आणि मला काहीही झालं तरी ऐश्वर्या ऋषिकेश रणदिवे, वा काय वाटतं ना नाव, मला तर त्याच्यातच इंटरेस्ट आहे, बाकी कशातही नाही. आणि मला या गोष्टीचा खूप आनंद आहे. तेवढ्यात जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तयार झाली असशील तर लग्न मंडपात चल. तेव्हा लगेच जानकी असं बोलताच ऐश्वर्या बोलते, बघू बघू चेहरा बघू. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तुला कितीही वाटत असलं, काही वाटत असलं की मला दुःख झालंय, काय झालंय, तरी सॉरी ऐश्वर्या, मला काही दुःख वगैरे झालेलं नाही. कारण तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा मला दुःख होऊ शकत नाही, कारण मी स्वतःच्या इच्छेने सर्व करते. मी स्वतःच्या नवऱ्याचा हात तुझ्या हातात देते, कारण मला तुला दाखवून द्यायचं आहे की जानकी तिच्या आईसाठी काय काय करते ती. मला सुद्धा बघायचं आहे देव माझी किती परीक्षा घेतोय ते. पण देवाला सुद्धा समजेलच ही जानकी त्याच्या पुढे नतमस्तक होणार नाही, कारण कितीही काही झालं तरी तो प्रत्येक वेळेला माझी परीक्षाच घेत आलाय आणि त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही. घेऊ देत ना, त्याला परीक्षा घ्यायची आहे, घेऊ देत, या त्याच्या परीक्षेमध्ये मी पास होणार. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, कमाल आहे तुझी, खरंच मानलं पाहिजे तुला. तुझ्या नवऱ्याचं लग्न आता माझ्यासोबत होणार आहे, तरीसुद्धा तुला काहीच कसं वाटत नाही. तेव्हा जानकी बोलते, असं कसं बोलतेस, नवरा माझा आहे, मला कसं काही वाटणार नाही, मला तर वाटणारच. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही ऐश्वर्या. तुझी अवस्था खूपच बिकट होणार आहे आणि त्या अवस्थेसाठी आता तू तयार राहा. तर इकडे लग्न मंडपात आलेल्या ऐश्वर्याच्या गळ्यात ऋषिकेश हार घालणार, तेवढ्यात मोठ्याने आवाज येतो, दादा थांब. आणि त्याच वेळेला जानकी जाऊन ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली मारत तिला लग्न मंडपातून खाली खेचत आणते आणि शेवटी ऋषिकेश जानकीच्या गळ्यात हार घालतो. ते बघून ऐश्वर्या चांगलीच चिडते. सारंगला बघून तर तिची चांगलीच बोलती बंद झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता सारंग ऐश्वर्याचा खेळ पलटवून लावेल का आणि जानकी तिच्या मिशनमध्ये यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.